अकोल्यात नराधम शिक्षकाकडून सहा विद्यार्थिनीचा लैंगिक छळ बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील घटना आरोपी शिक्षकास पोलिसांनी केली अटक सहा अल्पवयीन विद्यार्थिनींचा करत होता लैंगिक छळ बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराचे प्रकरण राज्यात गाजत असतानाच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकानं सहा मुलींचा लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी आरोपी शिक्षक प्रमोद सरदार विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला उरळ पोलिसांनी अटक केली आहे आरोपी शिक्षक हा वर्ग आठवीच्या मुलींना असलेले व्हिडिओ दाखवून गेल्या चार महिन्यांपासून शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत होता पीडित अल्पवयीन विद्यार्थिनी सदर प्रकार पालकांना सांगितल्यानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झालाय पालकांनी अकोल्यातील उरळ पोलिसात धाव घेत शिक्षकांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे या प्रकरणी पोलिसांनी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे यावेळी शिक्षक प्रमोद सरदार याला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे घटनेसंदर्भात जिल्ह्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत सौ प्रांजली मनोज जसवाल यांनी अडीच वाजता सुमारे बोंधोरा माहिती दिली की जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा तालीखेड येथे शिक्षक प्रमोद मनोज सरदार यांनी सहा मुलीचं विनंभन केलेलं आहे अशी माहितीवरून पोस्ट ओरल याची टीम घटनास्थळी जाऊन तत्काल शिक्षक याला ताब्यात घेतले तसेच सायकाळी पीडित फिर्यादीची जवानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे बनवे ऑब्लिक चोवीस कलम चौहत्तर व गुन्हा अटक करण्यात आलेला आहे पुढची तपास महिला सब धामधर करत आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा